ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच माझा आवाजला सबस्क्राईब करा.
आम्ही या लोकांना विनंती करतो. मी पहिल्यांदा त्यांना सगळ्यांना, जे कोणी महायुतीचा मुख्यमंत्री होतील त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देते. ह्या शुभेच्छा देताना येणाऱ्या आपल्या महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत, या निवडणुकामध्ये पिंपरी चिंचवड शहरामध्ये चिंचवड असेल, पिंपरी असेल आणि भोसरी असेल, यांची जर लोकसंख्या बघितली असता लोकसंख्या एवढी वाढलेली आहे. त्यामुळे चारचा जर प्रभाग असेल तर निवडणुका फार अवघड आहेत. कारण याचा अर्थ काय आहे की प्रत्येक नगरसेवक चौथ्या टोकाशी पोचूच शकत नाही. त्यामुळे एकतर वॉर्ड रचना परत करावी त्यांनी आणि लोकसंख्या वाढल्यामुळे नगरसेवक लोक वाढतील. कारण दोन्ही बघितलं तर भोसरी आणि चिंचवडमध्ये लोकसंख्या भरपूर प्रमाणात वाढलेली आहे. मागच्या वेळेलाच आपलं असं चाललेलं होतं की आपण वॉर्डाची संख्या वाढवायची की जेणेकरून आपले नगरसेवक पण वाढतील आणि ह्या वाढलेल्या नगरसेवकांना काम करणं पण सोपं जाईल. सिंगल केला वॉर्ड तर सगळ्यात जास्त चांगला आहे. पूर्वी सिंगलच वॉर्ड होता, तो सिंगल वॉर्ड असेल तर सगळ्यांना काम करणं सोपं जातं. पण अगदीच जरी त्यांना सिंगल करणं शक्य नसेल तर कमीत कमी फक्त दोनचा वॉर्ड करावा अशी ही तिन्ही नेत्यांना आणि आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब असतील, आदरणीय अमितजी शहा असतील, यांना पण माझी विनंती आहे की पिंपरी चिंचवड असू दे किंवा महाराष्ट्रातील ऑल ठिकाणी त्यांना जर करायचं असेल, जसं मुंबईला तुम्ही एकच ठेवणार आहात, असं नाहीये ना की कुठे तुम्ही करणार नाहीये, तर मुंबईमध्ये जर एक करणार असाल तर काम करणं नगरसेवकांना, आता मी 92 सालापासून नगरसेविका आहे, त्यावेळेला सिंगलच वॉर्ड होते, काम करणं फार सोपं होतं. तर प्रत्येक माणसाला, आज मी गेले 33 वर्ष काम करते, तर 33 वर्ष काम करत असताना प्रत्येक घराघरामध्ये आमची कामं आहेत, प्रत्येक लोकालोकांमध्ये आमची कामं आहेत. चारच्या प्रभागामध्ये आम्ही जरी रोज ठरवलं किंवा महिन्याने जरी ठरवलं तरी कसं असतं, ऑफिसला आम्ही रोज बसतो, काम करणारी माणसं आहे आम्ही, परंतु चारचा प्रभाग असला की टोक फार लांबच्या लांब आहे, म्हणजे कुठे धर्मॅक चौक, कुठे KSB चौक, आंबेडकर पुतळा, एवढ्या मोठ्या किलोमीटरच्या अंतरामध्ये फार अवघड परिस्थिती होते काम करण्याची, इमेज नगरसेवकांची खराब होते. त्यामुळे म्हणून वॉर्ड सिंगल किंवा दोनचाच असावा अशी विनंती आहे. आणि फेररचना ह्याच्यासाठी करायची की आपले लोकसंख्या वाढलेली आहे, या लोकसंख्या वाढल्यानंतर कार्यकर्त्यांना न्याय देण्याचं काम या महायुतीने करावं एवढी विनंती. आता 2 दिवसापूर्वी अण्णा बनसोडे आमदार आता पिंपरीचे झालेले आहेत, तर त्यांना ते मुंबईत होते, त्यामुळे मग मी त्यांना, अजितदादा पण तिथे होते, तर मी त्यांना पत्र द्यायला सांगितलेलं आहे. आज आदरणीय चंद्रकांत दादा पाटील इथे आले होते, आम्ही त्यांनाही पत्र दिलेलं आहे, त्यांनाही आम्ही हा विषय समजून सांगितलेला आहे की कार्यकर्तेंना काम करण्यासाठी संधी मिळाली पाहिजे. कार्यकर्ते आज चार चारच्या ह्याच्यात आणि जर तेवढीच वाढलेली जर लोकसंख्या असेल आणि तेवढेच नगरसेवक झाले तर कार्यकर्ते ऍडजस्ट होणं पण अवघड होईल आणि एका कुठल्या तरी मतदारसंघावर लोड येणार, प्रत्येकावर 10-10 हजार लोकसंख्येचं बर्डन येणार आहे. त्यामुळे ते बर्डन न देता त्यांनी प्रभाग किंवा हे नगरसेवक वाढवण्याच्या दृष्टिकोनातून विचार करावा.
या संदर्भात इतर सहयोगी तुमचे युतीचे मंडळी आहेत काही?
वरिष्ठ असतील किंवा या शहरातील पदाधिकारी असतील, यांच्याशी काय चर्चा झाली तुमची?
नाही, आता तर आम्ही स्वतः पहिल्यांदा, हे बघा, पहिलं कुणीतरी पाऊल उचलायला लागतं, कोणीतरी बोलावं लागतं. तर पहिल्यांदा मी सांगितलंय, आमच्या आमदारांना सांगितलं की तुम्ही पहिलं हे काम करायला पाहिजे, तरच आज आपण महायुतीतले जर मंडळी असू आणि आपल्याला जर सगळ्यांना न्याय द्यायचा असेल तर आपल्याला हे काम करणं गरजेचं आहे.
एखादं शिष्टमंडळ वगैरे काय घेऊन जाणार?
नाही, बोलेन ना, आमदारांशी बोलले आम्ही, त्याप्रमाणे आम्ही वेळ आली तर सर्वपक्षीय महायुतीचं सर्वपक्षीय शिष्टमंडळ पण आम्ही नक्की त्यांना पत्र देऊ.
And press the bell icon. Never miss an update.